आहात सेलू पासून इथपर्यंत येईपर्यंत तुम्हाला शेतकरी भेटलेले आहेत, तर काय परिस्थिती वाटते तुम्हाला?
कशी परिस्थिती थोडस हे सकाळपासून आम्ही इथे पीक पाहणी पाहत आहोत. परिस्थिती जी आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यापासून आता इथपर्यंत आलेलो आहोत आणि एकंदर हेच पाहायला मिळतंय की नुकसान हे भरपूर झालं, भयानक झालं आणि शासनाकडून जी जाग यायला पाहिजे ती अजून आलेली नाही.
हो,
आमच्यासोबत स्थानिक जे अधिकारी आहेत, मग तहसीलदार असतील, SDM वगैरे हे सगळे फिरत आहेत. पंचनाम्याचे आदेश काल रात्री आमचा दौरा ठरल्यानंतर आणि घोषित झाल्यानंतर घटनाबाह्य सरकारने दिलेले आहे. अपेक्षा हीच आहे की आज आणि उद्या ते पंचनामे झाले पाहिजेत, कारण जी विम्याची जी अट आहे 72 तासाची ती पूर्ण होऊच शकत नाही. जे ई पीक काही जे सगळे ते ऍप आहे ते अर्ध्या ठिकाणी चालतच नाहीये. मग पीक विम्याची जी हेल्पलाईन आहे मला वाटतं 14447, ते आम्ही 2-3दा फोन लावण्याचा प्रयत्न केला, सतत बिझी होते. आणि मुख्य गोष्ट हीच आहे, आज इथे आल्यानंतर कृषी मंत्री मला वाटतं गावकऱ्यांशी जे स्थानिक बोलत होते, चिडचिड आणि ते गाडीतून उतरले नाहीत, मला वाटतं आदेश दिले काहीतरी असं सांगितलं. पण मूळ गोष्ट म्हणजे हीच आहे की तुम्ही ज्या कारणासाठी आलाय त्यांच्यावर तर चिडायला लागला तर मग कसं चालणार कारभार?
कृषी मंत्र्यांनी तुमच्यावरही टीका केली की फक्त राजकारण करण्यासाठी ते येत आहेत, म्हणून 3 वर्ष त्यांना शेतकरी दिसणार नाही.
आम्हाला यायला लागलं कारण सरकारच नाहीये कुठे.
हो,
ही राजवट एवढी शांत झालेली आहे आणि भ्रष्टाचारात बरबटलेली आहे, मजा करत आहे, मस्ती करत आहे की त्यांना स्थानिक नागरिकांसाठी, जनतेसाठी कुठचाही आता एक हृदय राहिलेलं नाहीये. चला, मी तर हे सांगतो, आत्ता ह्या मिनिटाला मी आरोप करायला बंद करतो, तू तू मैं नको. कृषी मंत्र्यांनी आणि घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांनी आत्ता मदत जी काही ती जाहीर करावी. जी काही मदत आम्हाला पाहिजे, या शेतकऱ्यांना करून पाहिजे, ती आम्ही नंतर बोलूच दौऱ्याच्या शेवटाला, पण आता त्यांनी मदत जाहीर करावी, एकरी मदत जाहीर करावी.
आदित्य सर,
विमा कंपन्यांना आज बोलून घ्यावं मुख्यमंत्र्यांनी आणि त्यांना आदेश द्यावेत की 24 तासात जो काही विमाचे जे पैसे जे वितरित व्हायला पाहिजेत ते झाले पाहिजेत.
इतर जिल्ह्यातले
कशी परिस्थिती आहे? आज कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी तुमच्यावर आरोप केलाय की aditya thakare यांना शेतीतला काहीच कळत नाही, बांधावर गेलेले नाही, चार्टर्ड विमानात बसून ते आज एका तासात पूर्ण.
बिलकुल मला काही कळत नाही, पण मला एवढं कळतं की आज माझा शेतकरी बांधव जो आहे तो हैराण आहे, त्रस्त आहे आणि त्याला मदतीला आम्ही धावलो पाहिजे, हे एवढं मला कळतं. बाकी मला शेती येत नाही, कारण काय कृषी खात्यात कशा बदल्या होत्या ते त्यांना जास्ती माहिती, मला कुठे माहिती. मी अशा फंड पडत
कशी परिस्थिती आहे?
इतर जिल्ह्याचे पालकमंत्री जे आहेत ते प्रत्येक जिल्ह्यात जाऊन पाहणी
शेतकऱ्यांनी आरोप केला, निवेदन फेकून दिले म्हणून.
हो, त्यांनी आरोप केले, निवेदन फेकून दिली, चिडचिड करत होते, हे सगळं आपण पाहतोय आणि मला वाटतं आलं असेल आपल्या रेकॉर्डवर.
आज मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, परभणीचे पालकमंत्री आता 3-4 दिवस झाले परंतु पालकमंत्री इथं आले नाही, इतर जिल्ह्यात येऊन गेले.
जिल्ह्याचे पालकमंत्री अजूनही बांधावर पोहोचलेले नाहीत.
आज नांदेडहून उदगीरला कार्यक्रमासाठी हे सर्वजण येऊन गेले, मात्र
मराठवाड्यात आले पण इथे आले नाहीयेत. म्हणजे तुम्ही बघा, राष्ट्रपती महोदया खरा त्यांच्याकडून देखील आम्हाला एखादं स्टेटमेंट अपेक्षित आहे, कारण बघा ते सर्वोच्च पद आहे आणि जेव्हा त्या बोलतात तेव्हा अख्खा देश हलतो आणि जे काही सगळे अधिकारी असतात त्याच्यावर काम करायला लागतात. ठीक आहे, पण ते राष्ट्रपती महोदयात आम्हाला जे सगळं काही राजवट इथे आली होती घटनाबाह्य, इथे फिरकायला तर पाहिजे होतं. स्वतःचे हेलिपॅड वगैरे बांधून त्यांनी मजा मस्ती सुरू आहे, सगळीकडे कार्यक्रमामध्ये कॉन्ट्रॅक्टरसाठी उधळपट्टी सुरू आहे, पण आज इथे तरी यायला पाहिजे होतं.
कृषी मंत्री असं म्हणतायत की महाविकास आघाडीमध्ये स्पर्धा आहे मुख्यमंत्र्यांसाठी.
कृषी मंत्री नावाला बांधावर फिरताय का?
उद्धव ठाकरे म्हणतायत की मी स्वतः मुख्यमंत्री आहे, शरद पवार म्हणतात सुप्रिया सुळे मुख्यमंत्री आहे. कसं पाहतात त्यांच्या विधानाकडे?
मी म्हणतो आत्ता सगळ्या राजकारण एक मिनिटासाठी बाजूला ठेवा आणि इकडच्या शेतकऱ्यांना मदत जाहीर करा.